श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये सोमवारांना जेवढे महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हे श्रावणी शुक्रवारांना सुद्धा आहे. कारण श्रावण महिन्यातील शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. जरा जिवंतिका ज्या देवी आहेत तर त्यांची पूजा ही आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या सौख्यासाठी केली जाते. या दिवशी मुलांना ओवाळले जाते. तर मुलांना का ओवाळावे, किती दिव्यांनी ओवाळावे, दिवा घेताना तो धातूचा घ्यावा की कणकेचा, कोणता मंत्र म्हणावा आणि जर आपली मुले आपल्याजवळ नसतील, काही कामानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त जर ती बाहेरगावी असतील तर मग काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावणी शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते, परंतु ही जिवती कोण? तर जिवती ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही पूजा केली जाते. जिवतीचं जे चित्र आहे तर या चित्राची पूजा या दिवशी करत असतात. या चित्रामध्ये नरसिंह देव तसेच कृष्ण, मध्यभागी मुलांना ओवाळणाऱ्या जरा व जिवंतिका आणि त्याच्या खाली बुध व बृहस्पती तर असे असतात आणि याच क्रमाने यांची पूजा सुद्धा केली जाते. नरसिंह जे आहेत तर ते भगवान विष्णूंचे चौथे अवतार आहेत. ते आपल्या भक्त प्रल्हादासाठी प्रकट झाले होते. हिरण्यकश्यपपासून प्रल्हादाचे त्यांनी रक्षण केले होते. यानंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण आहे. कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू डोहात गेला आणि तो कृष्णाने परत मिळवला होता. यानंतर येतात त्या म्हणजे जरा आणि जिवंतिका. तर यांच्याबद्दल महाभारतामध्ये एक कथा आहे. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या होत्या. त्याचे दोन्ही सुद्धा राण्यांवर तेवढेच प्रेम होते, परंतु राजाला पुत्र किंवा कन्यारत्न काहीही नव्हते, त्यामुळे तो चिंतित असतो. याच काळात त्याला उपवनामध्ये एक ऋषी चंडकौशिक आल्याचे समजते. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता व्यक्त करतो. ऋषी राजाला प्रसाद म्हणून एक आंबा देतात, परंतु त्या राजाचे दोन्ही राणीवर तेवढेच प्रेम असते म्हणून तो दोघींना अर्धा अर्धा आंबा देतो. पुढे त्यांना पुत्रप्राप्ती होते, परंतु केवळ अर्धे अर्धे. तर अशा विचित्र प्रकारे ते अर्भक असतात. राजा त्या अर्भकांना जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक याक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भक तुकड्यांना हातामध्ये घेते आणि आपल्या अवयव साधण्याच्या कलेने ते अर्भक सांधते आणि त्या राजाला आणून देते. जरा या याक्षिणीने साधले म्हणून त्याचे नाव जरासंध ठेवले जाते आणि जरा या याक्षिणीच्या उपकाराची परतफेड म्हणून त्या नगरामध्ये देऊळ बांधून तिला मगधच्या इष्टदेवतेचा मान दिला जातो. आणि यानंतर त्या चित्रामध्ये शेवटी येतात ते म्हणजे बुध व बृहस्पती. बुध हा हत्तीवर असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती वाघावर बसलेला असून हातामध्ये चाबूक आहे. बुधाच्या प्रभावाने आपल्या मुलाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होत असतात.
तर बृहस्पतीच्या प्रभावाने शिक्षणामध्ये प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होत असते. तर अशा प्रकारे या चित्रामध्ये ज्या देवता आहेत तर यांची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता आपण ही पूजा जी आहे तर ती कशी करावी याचा सुद्धा एक इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आता मुलांना ओवाळले जाते. आपल्या घरातील जी मुले असतात तर ती म्हणजे आपल्या वंशाचा दिवा असतात आणि आपण त्यांना कुलदीपक तर असे सुद्धा म्हणत असतो आणि म्हणूनच मुलांना ओवाळण्याची सुद्धा पद्धत आहे. आता आपण जे दिव्यांनी मुलांना ओवाळत असतो, दिवा जो दिवा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे काम करत असतो, तर या दिव्यांनी औक्षण केले जाते आणि त्यांना चणे फुटाणे प्रसाद म्हणून दिले जातात. मुलांच्या भवितव्यासाठी, सौख्यासाठी प्रार्थना सुद्धा केली जाते. आपण आपल्या मुलाच्या आयुष्यातील अज्ञान, दुःख दूर करून त्याच्या आयुष्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरावा तर यासाठी दिव्यांनी ओवाळत असतो आणि ही खूप पूर्वीपासून चालत आलेली प्रथा आहे. आजची मुले ही भविष्यातील उत्तम नागरिक असतात, त्यामुळे धर्मशास्त्राने सांगितलेला हा एक विधी आहे. तसेच दिव्यातील देवतत्वाचे पूजन झाल्यामुळे त्यातील दैवत्व जे आहे तर ते कार्यरत होऊन वर्षभर जागृत राहते आणि आपल्या मुलांना दीपदेवतेचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. आता आपण किती दिव्यांनी मुलांना ओवाळायचं आहे तर बघा, आपल्याला पाच किंवा सात दिवे जे आहेत तर त्यांनी आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे. आता हे दिवे घेताना धातूचे घ्यायचे का, तर आपल्याला यासाठी कणकेचे दिवे तयार करायचे आहेत. गव्हाचं पीठ जे आहे तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी आणि थोडंसं तुम्ही तूपसुद्धा घालू शकता आणि घट्टसर अशी ही कणिक मळून घ्यायची आहे आणि हे जे दिवे आहेत तर ते तुम्ही वाफवून सुद्धा घेऊ शकता. आणि या दिव्यामध्ये आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, तुपाचा वापर अजिबात करायचा नाही, कारण तुपाच्या दिव्यांनी फक्त देवांना ओवाळलं जातं. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला ओवाळतो त्यावेळेला आपल्याला त्या दिव्यांमध्ये तेलाचाच वापर करायचा असतो. आणि पाच किंवा सात असे दिवे तयार करा, त्या ताटामध्ये मांडायचे आहेत. यानंतर आपण ज्या ठिकाणी जिवतीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी हे जे दिवे आहेत तर ते आपल्याला अगोदर ठेवायचे आहेत आणि आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. यानंतर जिवती देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलं होऊ दे, आपल्या मुलांचं रक्षण व्हावं अशी प्रार्थना करायची आहे की हे देवी, तू आमच्या मुलाचं रक्षण कर, आमच्या मुलांची प्रगती होऊ दे, आमच्या मुलाच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येऊ दे, सौख्य येऊ दे, तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे जे दिवे आहेत तर ते आपण प्रज्वलित करून झाल्यावर आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे. त्यांना आपल्याला मुलगी असेल तरीसुद्धा तुम्ही हे ओवाळू शकता, मुलगा असेल तरी ओवाळू शकता. मुलाला आपल्याला कुंकवाचा टिळक करायचा आहे, मुलगी असेल तर हळदी कुंकू लावायचं आहे आणि या दिव्यांनी आपल्याला त्यांना ओवाळायचं आहे. आता प्रश्न येतो तो म्हणजे आपल्याला जर ही मुले परगावी असतील तर मग काय करायचं? तर ज्या चार दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, तर दक्षिण, उत्तर आणि तर ह्या चारही दिशांना आपल्याला ह्या ताट घेऊन ओवाळायचं आहे. म्हणजे चारही दिशांना ओवाळल्यामुळे आपली मुले ज्या कोठे असतील तर त्यांचे औक्षण केल्याचे आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते. त्यामुळे आपल्याला चारही दिशांना अशा प्रकारे ओवाळायचं आहे. आणि जर तुमची मुले तुमच्या जवळच असतील तर तुम्हाला प्रत्यक्षपणे मुलांना ओवाळायचं आहे. ओवाळताना मुलाचं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला असावं. तसेच मुलाच्या डोक्यावरती टोपी असावी, मुलीच्या डोक्यावरती सुद्धा तुम्हाला छोटीशी ओढणी वगैरे ठेवायची आहे. आणि जी कोणी व्यक्ती ओवाळणार आहे, घरातील कोणतीही मोठी व्यक्ती किंवा आईसुद्धा ओवाळू शकते, तर त्यांनी सुद्धा डोक्यावरती पदर जो आहे तर तो घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मुलांचं औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. तसेच आपल्याला काय करायचं आहे तर एक मंत्र आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. जेव्हा कधी तुम्ही जिवतीची पूजा करणार आहात तर त्यावेळेला आपल्याला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. जिवतीची पूजा कशी करावी थोडक्यात सांगते. जिवतीचं जे चित्र मिळतं तर ते चित्र आपल्याला भिंतीवरती चिकटवायचं आहे किंवा तुम्ही पाटावरती ते भिंतीला चिकटून उभं करायचं आहे. यानंतर आपल्याला या चित्राला सर्वप्रथम वस्त्रमाळ घालायची आहे. दुर्वा, आगाड आणि फुले तर यांचा हार आपल्याला तयार करून घालायचा आहे. रुईच्या पानांची माळ घालायची आहे. यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, पानाचा एक विडासुद्धा ठेवायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि हात जोडून आपल्या मुलांसाठी प्रार्थना करायची आहे आणि आरती करायची आहे. तर अशा प्रकारे थोडक्यात आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने जिवतीची पूजा ही आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, आपल्या मुलांच्या सौख्यासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी श्रावणामध्ये प्रत्येक शुक्रवारी नक्की आवर्जून करायची आहे.